Audio Jungle. Audio Jungle.
शुभ सकाळ सर्वांना. sforshrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची मध्ये स्वागत आहे सकाळचं. आज आपण पाहणार आहोत आमच्याकडची सकाळ.
घरांचा धंदा करतो. अलिबागला नाही दिसत.
या पहा भाताच्या कणशा कशा लोंबत आहेत, जवळून दाखवतो तुम्हाला. पहा. हे बघा इकडे भात तयार झालंय. या झाडाला आमच्याकडे निगडीचा पाला बोलतात आणि त्याला अशी फुलं येतात बघा तुऱ्यांनी. कुरडूचं फुल.
ह्या बाजूचा पत्ता गेला, त्या बाजूचा पत्ता गेला, मधल्या पत्त्याने किती कचरा राहिला.
ते थोडं थोडं होईल.
उशिरा उशिरा लावलेले आहेत ना.
हां. जसं आव्हान भेटेल ना तसं लावत गेली ना लोक.
पण एकदा तर रंगवलं तसे.
हो. पक्ष्यांचा किलबिलाट बघा चालू आहे. हल्ली होर्नबिल येत नाहीत त्या झाडावर.
हां, बोंबील म्हणजे?
होर्नबिल म्हणजे तो एक पक्षी असतो मोठा.
लांब चोचीचा.
हां.
हां.
लांब त्याला पीस असतात, त्याला होर्नबिल बोलतात.
लांब चोच असते ना.
हां.
वेगळाच तो दिसतोय. त्याने जर घोरपोरं मारलं ना, हाडे काढील बाहेर. <laughs> एवढी चोच लांब तर लांब.
गरुडासारखा असतो तो. हे बघ इथे कुरडूची फुलं किती आहेत. हा ना.
हां.
इथे आहेत. मंडळी, दसऱ्याच्या दिवसामध्ये या फुलाला खूप मागणी असते. आमच्याकडे ही फुलं आवर्जून घेतात. हे बघा अशी असतात ते.
अरे इथं उलट मोठी मोठी होती. हा.
हां, मग असू दे आता. आघाड्याचं ते वरती दातांचं काटेरी येतं तुरे, ते एक आंब्याचं पान, एक झेंडूचं फूल आणि एक भाताची कणस. शिंक थांबले. असं आमच्याकडे सदा नवा बांधतात दसऱ्याला. नाही दसऱ्या नाही बांधला तर कोजागिरीला बांधतात.
हे केळीचं झाड. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आवडला का? आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye Bye.
Bye bye.